नमस्कार. अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सारा अमृत या एकवीस अध्यायातला अनुभव सांगणार आहे, माझा अनुभव स्वतःचा. कारण की असे खूप जण म्हणतात की आज माझी मुलं ऐकत नाही, मुलाला जॉब लागत नाही, नवऱ्याचा जॉब गेला, घरचं किटकिट आहे, अडथळा म्हणजे घर नाही झालं, कोणीतरी पैसेच गेले, पैसे देत नाही, उधारी दिली नेलेली, कर्ज भरपूर झालेलं आहे आणि सर्व गोष्टी आहे पण सुख नाही आहे घरात. सर्व तर गोष्टी आहे आपल्याकडे पण सुख नाही आहे. कोणी कोणी डिप्रेशनमध्ये गेलेलं आहे की आता काय करावं, काही काय नाही सुचत नाही आणि असं सगळे मार्ग मो म्हणजे बंद झालेले असतात. काहीच म्हणजे आपल्याला काय करावं काय नाही काहीच नाही. कोणाचं असं असतं की प्रत्येकाचे कोणी जॉब करतात, कोणी व्यवसाय करते, कोणी घर सांभाळते, प्रत्येकाची अडचण काही ना काहीतरी आहेच. प्रत्येकाच्या व्यवसायामध्ये यश येत नाही, कोणाला जॉब पाहिजे तसा जॉब भेटत नाही. आणि घरातली आपल्या घरात जे काही असते आपल्याला अपेक्षा असते नवऱ्याकडून किंवा नवऱ्याला बायकोकडून अपेक्षा असते की आपली बायको अशी राहावं, नवऱ्याला वाटते की आपली बायक बायको अशी राहावं, आपले मुलं अशी राहावं, म्हणजे चांगले चांगले मार्गदर्शन, त्यांना चांगला जॉब लागावं, सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टी सुखसुविधा, आपल्याकडं गाडी, सगळं सगळंच पाहिजेत. पण हे करण्यासाठी आपण काय नाही कुठं ना कुठं तरी कमी पडत असेल. आपण आपण सर्वजण करतोच, पूजा करतो, सकाळी उठतो, पूजा करतो, नामस्मरण करतो, पण तुम्ही सारामृताचे तीन अध्याय रोज वाचून बघा. एकवीस अध्याय असतात, गुरुवार ते गुरुवार तीन तीन अध्याय वाचायचे. त्याचा अनुभव बघा तुम्ही एकवीस दिवसात तुम्हाला एवढा चांगला अनुभव येईल ना सारामृतामधून. सारामृताचे पुस्तक भेटते मार्केटमध्ये, ते घेऊन या आणि ते आणल्यानंतर तुम्ही गुरुवारपासून सुरुवात करा. रोज तीन अध्याय वाचायचे आणि अकरा माळीचा जप करा. कोणीही करा, म्हणजे तुमच्या घरात जर पुरुष असेल त्यांनी पण केलं तरी चालेल, जर तुम्ही करू शकता तर तुम्ही पण केलं तरी चालते, का तुम्ही दोघं जरी नसाल तर मुलीला करायला मुली पण चालते. करा तुम्ही तीन अध्याय रोजचे आणि अकरा माळीचा जप एकवीस दिवस करून बघा. एकवीस दिवसानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकच म्हणजे सगळ्या गोष्टी चांगला मा होताना दिसेल, तुम्हाला सर्व गोष्टीचा अनुभव चांगला येईल की आहे हे अडचण झालेली होती ना, ही अडचण आपल्याला पूर्ण मोकळा झालेला आहे. म्हणजे स्वामी समर्थ हळूहळू महाराज काय करतात, हळूहळू हळूहळू आपल्या अडचणी दूर करतात आणि आपल्याला यश प्रगतीच्या मार्गावर नेतात. आपल्याला हळू हळूहळू का हो ना पण थोडा अनुभव चांगला भेटेल आपल्याला स्वामी समर्थ सेवा करून. तुम्ही सेवा करून बघा, रोजचे तीन अध्याय आणि माळ वाचून माळीचं माळ करा, जप.
आणि तुम्ही दिवसभराचं कधीही नामस्मरण करू शकता, असं काही नाही. तुम्ही स्वयंपाक करतानाही नामस्मरण जरी केलं स्वामी समर्थ महाराजांचं तरी पण खूप फरक पडेल. पण तीन अध्याय जर वाचले तुम्ही सारामृताचे तर आणखीन चांगला अनुभव आहे. तुम्हाला जर माझा अनुभव ऐकायचा असेल स्वतःचा दोन हजार एकवीसपासून तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा की ताई तुमचा अनुभव सांगा, तुम्हाला काय काय झालं होतं, तुमच्या घरात काय काय अडचणी होत्या, काय काय झालं. मी तुम्हाला डिटेल सांगेल की मला सारामृतामुळे खूप काही आमच्या घरात फरक पडलेला आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही सर्वांची इच्छा, तुम तुमच्या सर्वांची जे काही अडचणी आहे, इच्छा आहे, स्वामीची सेवा करून दूर होऊन जाऊ, एवढीच अपेक्षा आहे. जर तुम्हाला माझ्याकडून माझ्याकडं काही ऐकायचं असेल किंवा तुम्हाला काही सांगायचं असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. कमेंट्स करा, मी तुमच्या सगळ्या कमेंट्सला उत्तर देईल, मी तुमचे कमेंट्स सगळे हे करेल आणि माझा अनुभव पण सांगेल तुम्हाला जर ऐकायचा असेल तर. आणि तुम्ही सुरुवात जर केली असेल ते पण सांगा, ताई आम्ही आजपासून स्वामी समर्थाचं सारामृताचं पुस्तक वाचायला सुरुवात केलेली आहे, अकरा माळीचा जप करायला. चला मग उद्या भेटू. श्री स्वामी समर्थ.